अभिमंत्रित होऊन आलेल्या मंगलअक्षता कलशाची भव्य मिरवणूक सोहळा संपन्न. जनवाड येथे श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र व्यास अयोध्या येथून अभिमंत्रित होऊन आलेल्या मंगलअक्षता कलशाचं जनवाड गावामध्ये भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. या मंगल अक्षतांची कलशाची सुरुवात रविवारी सायंकाळी 5 वाजता श्री हनुमान मंदिरापासून गावातील मेन मार्गावरून ही मिरवणूक भक्ती मार्गाने वाजत गाजत ढोल ताशाच्या गजरात काढण्यात आली. गावामध्ये प्रत्येक रस्त्यावरती, प्रत्येकाच्या दारामध्ये रांगोळीचा सडा घालून महिला वर्ग आरती पंचारती घेऊन या मिरवणुकीस अगदी उत्साहीपणे भाग घेताना दिसत होते. त्याचबरोबर पालखी समवेत भजन गायन करत जय श्रीराम जय श्री हनुमानच्या जयघोषात ही मिरवणूक तब्बल 5 ते 6 तास गावामधून उत्साहात पार पडली. तसेच या मिरवणुकीनंतर अभिमंत्रित केलेल्या अक्षता व निमंत्रण पत्रिका प्रत्येक हिंदू बांधवाच्या घरापर्यंत पोहोचवण्याचा संकल्प आहे, असं मत ग्रामपंचायतीचे माजी सदस्य डॉक्टर रमेश चौगुले यांनी विशाल क्रांती न्यूजला दिलं. तसेच गावातील सर्व बांधवांना या कार्यक्रमासाठी सहभागी व्हावा अशी विनंती केली व 22 जानेवारी रोजी सर्वजण आपण आपल्या घरामध्ये दीपोत्सव साजरा करावा ही विनंती केली. या कार्यक्रमामध्ये ग्रामपंचायत सदस्यांसह गावातील सर्व मंडळांचे कार्यकर्ते, प्रतिष्ठित नागरिक, महिला, महिला वर्ग, लहान मुले व सर्व नागरिकांचा सहभाग मोठ्या प्रमाणात दिसून आला. विशाल क्रांती न्यूजसाठी जनवाडहून शीतल कुडचे.